एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाने मनसेला मोठं खिंडार पाडलं आहे. जिल्हा संघटक संदीप लकडे, शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि शहर संघटक स्वप्नील बागुल या तीनही माजी नगरसेवकांनी रक्षाबंधनाच्या दिवशी शिवबंधन हाती बांधत शिंदे गटात प्रवेश केलाय. राज्यात शिवसेनेत पक्षप्रवेशाची लाट सुरू असून ठाण्यातील आनंद आश्रम येथे शनिवारी कल्याण लोकसभेतील भव्य प्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत अंबरनाथ मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेवक संदीप लकडे, स्वप्नील बागुल, अपर्णा भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. आगामी पालिका निवडणुकीत विजयी होण्याची क्षमता असलेले हे तिन्ही माजी नगरसेवक गमावल्यानं मनसेला मोठा धक्का बसलाय. या प्रवेशामुळे कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ विभागातील शिवसेनेची ताकद वाढून आगामी निवडणुकात मोठा परिणाम दिसणार आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.